बुलढाण्याहून आत्ताच आलेल्या विशेष बातमीपत्रानुसार लोणार नगर परिषदेच्या मुख्याधिकारी विभा वऱ्हाडे तसेच पाणी पुरवठा आणि आरोग्य सेवा अधिकारी यांच्या विरोधात संविधानाच्या आर्टिकल 21 चे उल्लंघन केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करा अशी फिर्याद शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बछिरे यांनी लोणार पोलीस स्थानकात दिली आहे. सविस्तर वृत्त असे की लोणारच्या मुख्याधिकारी विभा वऱ्हाडे यांनी लोणार शहराला किमान आठवड्यातून एकदा तरी पिण्याजोगे स्वच्छ पाणी देण्यात यावे यासाठी शिवसेना ठाकरे गटाने अनेक वेळा विनंती करूनही, निवेदन देऊनही आणि त्यासाठी आमरण उपोषण देखील करूनही त्यानंतर मुख्याधिकाऱ्यांनी 8 दिवसातून एकदा स्वच्छ आणि फिल्टरयुक्त पाणी पुरवठा करू असे आश्वासन लेखी स्वरूपात दिले होते. पण त्या विषयाचे गांभीर्य नसल्यामुळे त्यांनी रीतसर या पाणी प्रकरणाकडे डोळेझाक केली. त्यांच्या या कृतीमुळे कोणत्याही प्रकारे फिल्टर न केलेले पिवळ्या रंगाचे दूषित आणि दुर्गंधीयुक्त पाणी 2 महिन्यातून एकदा शहराला नळ योजनांमार्फत सोडण्यात येते. बुलढाणा आरोग्य प्रयोगशाळेचे मुख्य अणुजीवशास्त्रज्ञ यांनी या पाण्याचे नमुने घेतले असता आलेल्या अहवालानुसार हे पाणी पिण्यायोग्य आणि संपूर्ण परिसरासाठी धोकादायक असल्याचे स्पष्ट झाले आहे. याच कारणाने शहरातील शेकडो अल्पवयीन मुले आणि वृद्ध डायरिया, पोटाचे विकार आणि कावीळ यांसारख्या विकाराने ग्रस्त झाले आहेत. त्यामुळे लोणार नगरपालिका मुख्य अधिकारी, पाणी पुरवठा आणि आरोग्य सेवाधिकारी हे तीनही अधिकारी शिक्षेस पात्र आहेत. त्यांनी आर्टिकल 21 चे उल्लंघन केले असून जाणीवपूर्वक विषारी घटक युक्त दूषित पाणी सामान्य जनतेला प्यायला देऊन त्यांच्या जीवाशी खेळ केला आहे. त्यामुळे या विरोधात गुन्हा दाखल करून नियमाप्रमाणे कारवाई करावी अशी फिर्याद शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बछिरे, ॲडव्होकेट दीपक मापारी, शहर प्रमुख गजानन जाधव, सुदन अंभोरे यांसह इतर मान्यवरांच्या उपस्थितीत दाखल केली आहे. आणि या विशेष बातमीपत्राचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी रघुनाथ आघाव यांनी.
लोणार नगर परिषदेच्या सीओ विरोधात आम्ही फिर्याद दिलेली आहे. लोणार नगर परिषदेची सीओ ही लोणारवासियांना दूषित, दुर्गंधीयुक्त आणि पिवळं पाणी प्यायला देतात. 2 महिन्यातून एक वेळा नळ सोडले जातात आणि तेही पाणी दुर्गंधीयुक्त असतं. संविधानाचं आर्टिकल 21 यानुसार प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्थेनं, ती ग्रामपंचायत असेल, नगर परिषद असेल, नगरपालिका असेल, महानगरपालिका असेल, यांना जो सार्वजनिक पाणी पुरवठा करावा लागतो तो शुद्ध, निर्मळ आणि पिण्याजोगं असावं.
नाहीतर आर्टिकल 21चं मूलभूत अधिकाराचा हनन होतं. त्याचबरोबर IPC 328 नुसार, ज्याला आता नव्या नव्या भाषेमध्ये आपण BNS 123 नुसार जर या स्थानिक स्वराज्य संस्थेकडून जे घातक द्रव्य पदार्थ असलेलं पाणी जर सामान्य लोकांना प्यायला देत असाल तर तुम्ही हे दोषी आहात आणि तुम्हाला 10 वर्षापर्यंतची शिक्षा होऊ शकते, हा कायदा सांगतो. आम्ही गत 3 वर्षाचे अणुजीवशास्त्रज्ञ बुलढाणा यांचे 3 वर्षाचे अहवाल आणले. या प्रत्येक अहवालामध्ये म्हटलेलं आहे की पाणी पिण्यास अयोग्य आहे, लोणारचं पाणी पिण्यास अयोग्य आहे. 4-4 वेळा 4-4 5-5 योजना आल्या, 30-35 कोटीच्या योजना, 27 कोटीच्या योजना ह्या कागदावरच आल्या. या योजनेचा लोणारकरांना एक पैशाचाही फायदा झालेला नाही. या योजनेमुळे लोकांना पिण्याला पाणी मिळालेलं नाही. या योजनेमुळे किमान 4-8 दिवसातून एकदा नळ यायला पाहिजे, इथे 2 महिन्यातून एकदा नळ येतात. मग ही सीओ ज्यांना अनेक निवेदनं आम्ही दिली यापूर्वी, अनेक निवेदनाद्वारे की बा तुमचा कारभार सुधरवा, परंतु ह्या तोंडी हो बोलतात, परंतु त्यांचे शब्द हे हवेत विरतात आणि कुठल्याही प्रकारचं पाण्यावर फिल्ट्रेशन होत नाही, ट्रीटमेंट होत नाही. जसं पाणी डॅममधून उचललं जातं तसंच टाकीत नेलं जातं, टाकीतून नळाला सोडलं जातं. त्यामुळे <coughs> लोणारमधले 80% 90% लोक जारचं फिल्टर पाणी वापरतात प्यायला, परंतु ते 10-20% लोकांचं काय, जे लोक ज्यांची कुवत नाही हे विकतचं पाणी घ्यायची, त्या लोकांना तर हेच पाणी प्यावं लागतं. आणि यामुळे लहान लेकरापासून तर म्हाताऱ्या माणसापर्यंत मलेरिया, डायरिया, हेपेटायटिस बी सारखे आजार होत आहेत. लहान लेकरांची वाढ खुंटलेली आहे. याकडे इथली मुख्य अधिकारी ही सर्रासपणे डोळे झाक करताय. आणि म्हणून आम्ही शेवटच्या टोकाला आलोत की लोणार नगर परिषदेची सीओ श्रीमती विभा वराडे यांना तत्काल बरखास्त करा. त्यांच्यावर BNS 123 नुसार कारवाई करा. त्यांच्यावर आर्टिकल 21च्या उल्लंघनाची कारवाई करा.
आणि इथे नवा सीओ येईल तोच या नगर परिषदेला न्याय देईल किंवा पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, गावाच्या स्वच्छतेची व्यवस्था, गावामध्ये नाल्या साफ होत नाही, रस्ते फोडून टाकलेले आहेत, ड्रेनेज लाईन ही आउटडेटेड 2011मध्ये जी ड्रेनेज लाईन सँक्शन झाली होती ती 25मध्ये काम चालू झालं आणि ती पुढच्या 50 वर्षे टिकल अशी असावी, परंतु ही आउटडेटेड, ही 6 महिने सुद्धा ही ड्रेनेज लाईन चालणार नाही आणि त्यामुळे आम्ही हे कामही बंद केलं होतं. परंतु या मुख्य अधिकारी यांच्या कानावर कुठलीच गोष्ट जात नाही, जाणून बुजून लोकांच्या जीवाशी खेळतात, म्हणून त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा असं आम्ही पोलीस स्टेशन लोणारला फिर्याद दिलेली आहे. 2 दिवसामध्ये चौकशी करून आम्ही गुन्हा दाखल करतो असा शब्द येथील ठाणेदार निमेशजी मेहत्रे यांनी मला दिलेला आहे. आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या प्रश्नाला शेवटपर्यंत नेल्याशिवाय थांबणार नाही म्हणजे नाही. जय महाराष्ट्र.